ओ विकास अंकल, तुम्हाला पप्पांनी जेवायला बोलवलंय.
काय रे जेवायला?
शिरा भात कढी आहे.
अं, येतो बाळा मी, तुझा येतो हा, मागून येतो.
बरं बरं.
आरुष, जा जेवायला.
अहो भाऊ, तुम्हीच जायचं, लहान लेकराला कशाला पाठवता?
हा, नाही नाही, आपण नाही आपण नाही जात लोकांच्या जेवायला.
अरे दादा, तसं भावकीला राग येत असते, जायचं होतं.
अरे मसनात गेला तिकडे भावकीचा राग. वहिनी, आपल्या जीवनात काही नियम आहेत. आपण जर बाहेर जेवण करायचं म्हणून ना, फक्त हॉटेलमध्ये करतो पैसे देऊन. आतापर्यंत लोकांच्या दाराला कधी जेवायला गेलो नाही आणि आयुष्यात जाणार नाही आणि भविष्यात बी जाणार नाही. आपला शब्द आहे. ए, जाय रे जेवायला.
ते जाऊ द्या, मीच जातो.
जाय.
काय रे निक्की?
ते विकास अंकलला घरी जेवायला बोलवलंय पप्पाने. काय ग निकी जेवायला? अगं कंदुरी आमच्या घरी, बकर आहे बकर. बाई, आरुषची मजा आहे, दोन दोन जागेवर जेवायला.
हो ना, जातो मी हा.
ए थांब, तू तिकडे जाय कढी भात शिरा खायला, कंदुरीकडे मी जातो. हा.
आणि दादा, तुझ्या नियमाचं काय झालं?
तसं नसतंय ताई, भावकी पुढे नियम मारावं लागतात कधी कधी. राग येत असते तसं मला जावं लागेल.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
पाहुणं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमची बहीण आमच्या घरात सुखी राहीन, म्हणजे एकदम आनंदित राहीन.
ठीक आहे पाहुणे, जरा लवकर शेती दाखव ना, आम्हाला निघायचंय ना.
आहे का लगेच शेती दाखवू, चला.
अच्छा, ही आहे का तुमची शेती?
नाही नाही, ही आमची होती, पण ते काय आहे ना, आमच्या आजोबाला पत्ते खेळायचा लय नाद होता जुगाराचा, त्याच्यातच ही सगळी जमीन गेली. नाही तर ही जमीन आमचीच होती. चला, आमची जमीन दाखवतो ना तुम्हाला पुढे शेती.
पुढे आहे का?
हम्म.
ही आहे का जमीन तुमची?
नाही नाही, ही नाही आमची, ही आमची होती, पण ते काय आहे ना, माझ्या आजोबाला जुगाराचा लय नाद होता, पत्ते खेळायचा लय नाद होता, त्यातच ही बी जमीन गेली. ते तुम्हाला झाड दिसते का? ती पण आमची होती, पण माझ्या आजोबाला आहे ना जुगाराचा लय नाद होता, ओ पत्ते खेळायचा लय नाद होता, त्याच्यात आमची ती पण जमीन गेली. हा हा, बस बस बस, हे बघा, ही आली बघा आपली जमीन.
अरे वा, इतकी जमीन आहे तुमची?
अहो नाही नाही, ही शेती माझी नाही. हे बघा सर का तुम्हाला दाखवतो, इथून इतकी शेती आपली आहे.
ठीक आहे, सांगतो तुम्हाला फोन लावून.
चालले भाई. अहो तुमच्याकडे थोडा वेळ असेल तर एक पत्त्याचा डाव खेळून जाऊ ना.
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
हे पाय ना आरोही, किती मोठा ऍक्सिडेंट झालाय.
काय झालंय म्हणलं बाळा? ऍक्सिडेंट झालाय?
हो, खूप मोठा झालाय, हे बघ ना.
दाखव दाखव दाखव.
बघ ना.
अ, हे बी काय ऍक्सिडेंट आहे भाई? हा एवढूसा?
मग किती भयंकर आहे.
अरे ऍक्सिडेंट तर माझा झाला होता, लय मोठा.
कधी?
कवा?
तुम्हाला सांगतो, मी त्यावेळेस पंधरा ते सतरा वर्षाचा असेल बरं का. तेव्हा मी आहे ना मोटरसायकलवर दुसऱ्या गावाला गेलो होतो. त्या गावात आहे ना असा रस्ता होता की रस्त्याच्या ह्या साईडला हजार फूट दरी होती, दरी खाली, आणि ह्या साईडला लेकरं खेळत होते.
हो हो हम्म.
त्याच्यातलं एक लेकरू माझ्या गाडीच्या आडवं आलं. त्या लेकराला वाचविण्याच्या नादात माझी गाडी त्या हजार फूट दरीमध्ये पडली.
हम्म. होय मामा, लय डेंजर. तू वाचला का नाही मग?